परत घ्या एकदा.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, अण्णासाहेबांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
आता कुणाकडे
घ्या चला. तू घे लांबडच्या लांबड आपलं.
तिरंगी झेंड्याला अशोकचक्राची खूण, नेताजी रावाचे नाव घेते बाबूराव जाधवाची सून.
स्टार्ट. इकडं.
माय माय.
इकडे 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 इकडं.
घ्या की आता काय ठेवा ती?
तुम्ही घ्या की.
घ्या की.
मला आता काय येतं? चंदनाचा पाट त्याला रुपयाचा फास, आत्माराम पाटावर बस, मला चंद्र सूर्य दिस.
स्टार्ट.
मी आता उठते.
शंकराची गाय, शंकराची गाय, दत्ताची गाय, शंकराचा नंदी, सूर्यकांताचं नाव घेते, तुझ्या डोळ जेवणाच्या दिवशी मिळाली संधी. माय माय, मला ऐका, मला ऐका बाई, माय मला ऐका.
जोरात घ्या, नाही तर तिकडं आवाज यायचा नाही.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, सुरेश रावणची सुरेश रावण तुकारामचं नाव घेते, सुरेश रावणची बहीण.
जोरात घ्या बरं का, ह्यात ऍड झालं पाहिजे.
चांदीची जोडवी पतीची खूण, मधुकररावांचं नाव घेते, दत्त मगर यांची सून.
घ्या हो.
नारळाच्या झाडाला पाण्याचा झरा, नारळाच्या झाडाला पाण्याचा झरा, आप्पासाहेब माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
द्राक्षाच्या वेलाखाली माता घेते सभा, शिवाजीरावांच्या नावाला तुमचा आशीर्वाद असावा.
छान मामी. हा, स्टार्ट.
आकाशातून विमान जाते फास, रामचंद्रचं नाव घेते सर्वांच्या करते खास.
म्हातारा माणसाचं नाव चांगलं असतं माय.
हं?
ही कुणाची आहे? ही कुणाची आहे?
परत घ्या, परत घ्या.
श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, तात्यासाहेबराव माझे राम सीता.
दारात होती तुळस, तुळशीला घालते पळीपळीने पाणी, आधी होती आई बापाची ताणी, आता झाली अमररावांची राणी.
हा, स्टार्ट. नाही तर ती मागचं नाही दिसत.
दोघीच वय ऐकायला.
दोघीच. आता तुम्ही तिकडं आला नाही, पळून आला तर.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, श्रीरंगरावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
हा.